मिश्रा इतकी नालायक आहे ती.
गेली बिचारी.
बरं मेली, तिला मेल्याचं दुःख नाही ह्यांना. तिची फाईन कापली ह्यांनी 1,500ची. ह्या पोरींकडनं कामं करून घेतात आहेत, ह्यांना 1,500-1,500 हजाराची ऑर्डर देतात आणि ह्यांच्या हातात 200-300 रुपये टिकवतात आहेत.
आणि हा जो नालायक वॉचमन आहे त्यांनी आमचा व्हिडिओ काढलेला आहे आता या क्षणी. याची पोलीस कंप्लेंट पण आम्ही करणार आहे. महिलांचे व्हिडिओ हा काढत होता कारण आम्ही सगळ्या मुली तिथे उभ्या होतो म्हणून. आणि ही आहे ना, ही सगळी ती कंपनी आहे मोठीच्या मोठी.
खूप आगाव आहेत हे मुलं माणसं.
त्यांचे काही बोलतात बघ ते.
नाही नाही, यांना वाटेलच लावलं पाहिजे. हे बोलतायत बिहारी, हिंदीत बोलतायत, आपण मराठी माणसं आहेत. तुम्हाला मराठी येत नसेल तर चालतं व्हायचं महाराष्ट्रातनं, कळलं का? काय तुला मराठी नसेल ना येत, गावाला सुटायचं तुझ्या, लक्षात ठेव. हा, आणि मराठी मुलीचा व्हिडिओ काढतोस तू, हरामखोर. तुला काय वाटलं कोण?
लहान मुलींची
हा हरामखोर साला.
काय म्हणतात राखी
काय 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 म्हणताय सर?
लहान मुली खेळतात ना, त्यांचे पण ते व्हिडिओ काढतात. तो त्याला तू गेला ना दुसरा, ह्याला माहितीये ना, झाला नाही एकदा दोनदा प्रकार.
कोण आहे कोण आहे
अजून एक आहे ना यांच्या सोबतचा.
कोण आहे हा दुसरा?
कोण आहे रे दुसरा कोण आहे? हेमंत नाव आहे का? हेमंत नाव आहे का?
नावं आम्हाला माहित नाहीत, पण ते सगळे तेच आहेत. खूप वेळा तक्रार केली आम्ही त्यांची. अहो इथं प्रत्येक लेडीजचे प्रॉब्लेम केलाय त्यांनी, इतकं प्रॉब्लेमॅटिक तिघं चौघं.
हो का? तुम्ही शांत का बसत? पोलिसांकडे तक्रार का नाही केली?
त्याला वारंवार सांगितले ना, एकदा 2 महिने काढलं त्याला, परत सुरू केलं.
बर,
हे असं प्रकार सुरू आहे यांचा.
तुला मार खायचा आहे का? तुला तुझ्या गावाला पाठवू का? कुठल्या गावाला आहेस तू? कुठल्या गावचा, कुठल्या राज्यातला आहेस? कुठल्या? अरे तुला मराठीतच बोलणार मी. कुठल्या राज्यातला आहेस तू?
तू पुढे ये, हे उघड.
MP काय ना? दार उघड आहे पहिला, चाल दार उघड.
दार उघड.
हे दार उघड.
दरवाजा
इथं आम्ही व्यवस्थित बोलतोय अजून तरी. तू जर दार नाही ना उघडलास तर तू मार खाशील.
अरे, इकडे ये, तुला बोलते ना, तुला बोलते ना, दरवाजा उघड, दरवाजा उघड, बोलते ना, ए,
दार उघड, दार उघड, पटकन दार उघड, नाही तर अख्खी बिल्डिंग फोडू, अख्खी बिल्डिंग फोडू. आता इथले नागरिक सांगतायत की तुम्ही लहान लहान मुलींचा पण व्हिडिओ काढता. मस्ती आली का तुला? मस्ती आली?
इकडे ये, पुढे ये, पुढे ये.
हा? हे येस मॅडमचं ऑफिस तर आहे ना बाजूला, तुलाच ठोकू पहिल्यांदी.
सरक जरा. तू पुढे ये ना तर दार उघड.
ए याचं कुलूप कुठे आहे? कुलूप कुठून लावलंय बघ जरा. ए दार बघ ना कुठून लाव. ऐक ना, आमची माणसं बोलवली ना कुत्र्यासारखी मारती तुला काय? हा, शिवसेना ही शिवसेना, आलतू फालतू नाही कोणी, हे लक्षात ठेवायचं.
इकडे ये.
तुला मराठी येत नाही ना, चालता व्हायचं तुझ्या गावाला. काय हा, महाराष्ट्रातल्या मुलींच्या नादी लागतो तू? तुझा पेर बीर पेर बीर राहू देत बाजूला, कळलं ना? हरामखोर. हम्म? हम्म?
काय होईल?
माफ करो, माफ करो.
काय होईल?
हम्म?
व्हिडिओ काढताना कसं लांबून बघत होता, नंतर बंद केला.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतोस तू, व्हिडिओ काढतोस तू, हरामखोर. इथे लहान मुली असतात, सगळ्या मुलींचा व्हिडिओ काढतो. दार उघड, दार उघड तू, दार उघड.
मारा त्याला चप्पल.
जाऊ दे, जाऊ दे मॅम, जाऊ दे. त्याला कोणीतरी सांगितलं असेल मॅडम, त्याला कोणीतरी सांगितलं.
हिंमत कशी आली तुझी? हा?
गलती हो गई, माफ कर दो एक बार प्लीज.
काय गलती झाली?
मॅम, सोडा ना.
कोण आहे तुझा साहेब? कोण आहे? बोला त्याला. चल, फोन करून साहेबाला बोलव. फोन करून साहेबाला बोलव.
मग तू ह्याच्यासाठी आलास का बाहेरचा एक?
इथं सगळे मराठी माणसं राहतात, मराठी माणसं.
तुला व्हिडिओ काढायची परमिशन दिली?
तुमने व्हिडिओ क्यों नहीं?
त्याचा मोबाईल कुठे आहे गं?
काढायची परमिशन?
त्याचा मोबाईल कुठे आहे? मोबाईल कुठे त्याचा?
तो माझा आहे बाई.
त्याचा मोबाईल कुठे आहे?
काय माहिती.
त्याचा मोबाईल कुठे आहे? पोलिसांच्या ताब्यात देऊया तो मोबाईल.
कुठे मोबाईल तो?
पोलिसांच्या ताब्यात देऊन टाकू.
अरे, आता दिला मी कुणाच्या हातात?
तुला नीट सांगते काय.
मोबाईल दिला मी आता हातामध्ये.
व्हिडिओ काढतोय.
मी आता मोबाईल दिला ना हातात होता माझ्या तो.
दिला वाटतं त्यालाच, रिटर्न दिला वाटतं.
Hello hello.
किसने?
नंबर क्या है तेरा?
हेलो, लाइव में आना तो लाइव में आना. हेलो.
निकालने के लिए तुम्हें बताया किसने?
लाइव में आ, लाइव में, लाइव में, फेसबुक में.
अरे तुझे
जल्दी आ.
नहीं, तुम्हें बताया किसने कि हमारा वीडियो
क्या को नहीं दिखा रहा के तो?
किसी ने नहीं बोला. फिर ऐसे टाइम पास में निकल रहा था क्या?
नहीं, उन्होंने नहीं बोल रहा.
अरे अरे, वीडियो निकाल के क्या करना चाहता था तू? क्या करना चाहता था? क्या करना चाहता था तू?
खड़ा रे.
क्या करना चाहता था?
खड़ा रे.
वीडियो निकाल के तुम्हें क्या करना था वो बता पहला.
कंपनीला बोला ना. पण त्याला काही गरज आहे का काढायची?
100 नंबरला फोन करा ना एकीने. 100 नंबरला फोन करा. 100 नंबरला फोन करा कोणीतरी एकीने पटकन. त्याला असाच बसू दे इथं. थांब, पोलिसांना बोलवून घेऊ. थांब, खाली ठेव त्याला. खाली बसव, खाली बसव. मोबाईल नंबर काय त्याचा?
डायल कर ग.
तो दुसरा वाला कुठे गेला? पळून गेला का तो? नाही, आतमध्येच. ऐक ना, याचा मोबाईल नंबर पहिल्यांदा डायल करून घ्या आणि एकीने 100 नंबरला फोन करा.
दिलेला मोबाईल त्यांना.
अरे, कोणी दिला?
नाही रे, आता
अगं, आपल्याकडे फोन आहे.
नाही नाही मॅम, दिलाय त्यांना तेव्हा.
त्याचा मोबाईल कुणाकडे?
कुणाकडे मोबाईल?
3% बहुत लागित.
खोटं नको बोलू. कोणाचा हा?
हा, त्याचा आहे, हा त्याचा आहे. हा माझा आहे, हा माझा आहे.
तेरा नंबर क्या है? Mobile number. एकीने नंबर घ्या त्याचा.
999.
हो ना.
999 0 9990.
100 नंबरवर फोन कर ना.
कशाला? आता नाही काय करायचं याचा विषय असं. मॅम, ह्याचा हात आहे ना, ह्याचा हात आहे ना.
मॅम, नको नको मॅम, नको.
मॅम, नको, राहू दे, सोडा.
हा व्हिडिओ काढू दे.
जाऊ दे, सोडा मॅम.
करशील का व्हिडिओ?
मॅम, सोडा.
मॅम, जाऊ दे, सोडा.
करशील का तू?
मॅम, सोडा मॅम, सोडा.
सोड, चल बाहेर.
मॅम, जाऊ दे, सोडा मॅम.
तुला नंतर बघतो आता आम्ही. तू एका मिनिटात तुझा बोडा बिस्तर उचलायचा आणि गावाला सुटायचं काय? तू उद्या इथं दिसलास ना, कुत्र्यासारखी मारीन काय? आत्ताच्या आत्ता निघायचं इथनं. तुझं कुठलं गाव बिव आहे ना, तिकडे जायचं.
हात तोडीन मी आता.
तुमची लायकी नाही महाराष्ट्रात राहायची आणि काम करण्याची. तुम्हाला महाराष्ट्राने ठेवलंय तर यासाठी ठेवलंय का? हा, आमच्याच पोरींच्या नादी लागणार का तुम्ही?
निघ तू इथनं, समोर निघ, नाही तर बघ.
निघ.
नंबर घेतला ना त्याचा? मरशील तू, मरशील उद्या दिसलास तर, लक्षात ठेव. अभी क्या अभी निकलने का, अभी क्या अभी निकलने का यहाँ से.
तो किती मस्ती त्याच्या बरोबर.
हरामखोर, एवढ्यासाठी महाराष्ट्रात येता तुम्ही काम करायला?
तो दुसरा पण होता त्याच्याबरोबर, एकदम शांततेने गेला.
हा, बायकांचे व्हिडिओ काढायला.
अरे, ह्यांच्या बायकांचे नाही ना काढत असे कुणी व्हिडिओ.
नालायक साला.
आणि परत म्हणतो म्हणे मी रील काढतोय, रील. हा रील स्टार आहे का?
आमचे रील काढतोय. इथं कोपऱ्यावरती उभा राहिला आणि आम्ही पार त्या पांढऱ्या गाडीपाशी. हं? बरं, एकीला कळलं की तो व्हिडिओ काढतोय म्हणून. एवढी मस्ती यांना, मराठी सुद्धा येत नाही यांना हरामखोरांना. आणि महाराष्ट्रात आलेत राहायला आणि पोटावर राहायला.
पोलिसाला कॉल करा ना, कॉल केला का?
पोलिसांची गरज नाही आम्हाला, आम्ही शिवसेनेच्या महिला आहेत. तुडव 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 त्याला, आम्हाला पोलिसांची गरजच नाहीये.
हा, त्यांनी बंद करून ठेवलंय, गेटच बंद करून ठेवलंय त्यांनी.
कारवाई झाली पाहिजे ना.
काय आता ऑफिस आत
एक मुलगी मेली तरी ह्या बांडगुळांना अक्कल नाही. 3 दिवस झाले ऑफिस बंद ठेवलंय.
ए ए,
भारती विश्रामला एक मुलगी यांच्या पायी मेली, जीव गेला तिच्या डोक्यावरून चाक गेलं, अख्खा चेहऱ्याचा चेंदामेंदा झाला तिचा.
त्याला पण 3 दिवस झाले, हे तोंड बघायला पण
आणि इथं ती कंपनी आहे,
आणि 3
आले नाही.
कोण आहे का मॅनेजर?
दिवस झाला कंपनी बंद करून बसली.
कंपनी
कंपनी बंद करून लपून गेले.
नाही नाही, म्हणजे कोणी सगळे फोन स्विच ऑफ केलाय आणि जेवढे लीड चालू आहेत, वर्क फ्रॉम होम चालू आहे त्या लोकांना.
स्विच ऑफ केले. नाही, तुम्ही ते कारवाई करा, पण ते पोलिसांकडून पण झालं पाहिजे.
नाही करावंच लागणार आहे.
अजून त्याचा 15 दिवस हात उठणार नाही, एवढा डेंजर हात केलाय त्याचा.
नाही, ते चांगलं केलं तुम्ही, छान केलं.
जागेवरच त्यांना उत्तर दिलं पाहिजे. कशाला पोलीस लागतात?
पाहिजेच पाहिजे.
आपल्या हातात मनगटात आहे ना ताकद.
ते तर आहे, पण यांच्याला थोडासा दणका बसला पाहिजे,
काय नाही, तो काय परत आता नाटक
नाही, नक्कीच आहे.
लिगली थोडासा असतो.
करण.
चला निघू आपण.
जा तुम्ही.